जवानांवरील हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेनेची तीव्र निदर्शने नमस्कार महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस मध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत जाणून घेऊया आता सविस्तर माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट उत्तर सोलापूर तालुका यांच्या वतीने जम्मू काश्मीरमध्ये मध्ये जवानांवरील हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेना तालुका प्रमुख संजय पोळ यांच्या नेतृत्वाखाली तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले देशाचे रक्षण करण्यासाठी तत्पर सेवा बजावणाऱ्या जवानांवर दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला त्याच्या निषेधार्थ तालुक्यातून जमलेल्या शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिकांनी हल्लेखोर व नाकरत्या शासनाच्या निषेधाच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या आंदोलन प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन गुळवंचीचे ज्येष्ठ नागरिक निसार अहमद हसन सय्यद यांच्या शुभ हस्ते करून सुरुवात करण्यात आली आज उत्तर सोलापूर तालुका शिवसेनेच्या वतीनं सन्माननीय उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानं संपूर्ण देशाला लाजवेल अशी घटना घडलेली आहे काश्मीरमध्ये आणि या काश्मीरमध्ये संपूर्ण देशाचं रक्षण करणाऱ्या जवानांवर पाकिस्तानी दहशतवाद्यांनी हल्ला केला आहे आणि हा हल्ला होत असताना सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या केंद्र शासनानं तीनशे सत्तर कलम हटवलं आहे आम्ही काश्मीरसह संपूर्ण देश सुरक्षित केला आहे अशा प्रकारचा ढोल बजवून इलेक्शनमध्ये मतं मागत आहेत अशा सरकारचा आम्ही खऱ्या अर्थानं या ठिकाणी निषेध करतोय कारण दहशतवाद्यांनी हल्ला केला ठीक आहे परंतु दशोदनाला उत्तर न देता प्रत्येक जिगाच्या निवडणुकीतील प्रचार करत फिरणाऱ्या या सरकारच्या प्रमुखांचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत प्रमुखांनी कुटुंबाची पहिली पसंद आपला चहा सांची चहा सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात संपर्क करा स्मिता बाबरे चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अष्ट्याहत्तर झिरो दोन चहाच्या नदात सबस्क्राईब करायला विसरू नका सबस्क्राइब करा आणि रोज प्या सांची चहा आपल्या संपूर्ण भारतातील जनतेला आश्वासन दिलंय संपूर्ण भारत सुरक्षित झालाय संपूर्ण काश्मीर सुरक्षित झालाय मग जर सुरक्षित झाला असेल तर या ठिकाणी हल्ला झालाच कसा जवानांवर हल्ला झाला जवानांचा बळी घेण्यात आला बळी घेण्यात आला तर तुम्ही गप्प कसे मग तुम्ही देशभक्त कसे देशभक्त म्हणून स्वतःला स्वतःच्या वर बनवून घेणारा या सरकारचा आम्ही शिवसेना शिवसेना बाळासाहेब ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध करत आहोत आणि या झालेल्या हल्ल्याचा निषेधाबरोबरच संपूर्ण शासनानं या झालेल्या हल्ल्याची दखल घेऊन दहशतवाद्यांना कंठस्नान गाठलं पाहिजे आणि खरा आपला भारतीय बाना हिंदुत्वादाचा बाना हिंदुस्थानचा बाना दाखवून दिला पाहिजे अन्यथा आम्ही अम, उत्तर सोलापूर तालुका शिवसेनाच नव्हे तर संपूर्ण राज्यातील देशातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार पेटून उठल्याशिवाय राहणार नाही सोलापूर जिल्ह्यामध्ये शिवसेना संपर्क प्रमुख अनिल पोटीर साहेब त्याचबरोबर शिवसेनेचे धाडाणीचे जिल्हा प्रमुख गणेशदादा वानकर यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक शिवसैनिक पेटून उठल आणि रस्त्यावर उतरल आणि रस्त्यावर उतरल्यानंतर जर का कुठल्या प्रकारचा अनुचित घटना घडली तर त्याला प्रशासन जबाबदार असेल तुम्ही जनतेचा शिवसैनिकांच्या उद्रेकाचा अंत पाहू नका अशीच मी विनंती करतो आणि तसे त्यांना कंठस्नान घातलं पाहिजे ही मागणी करतो जय हिंद जय महाराज महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी राजकुमार तगारे अशाच नवीन अपडेट साठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद कुटुंबाची पहिली पसंद आपला चहा सांची चहा सांची चहाची साथ करू या बेरोजगारीवर मात संपर्क करा स्मिता बापरे चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अष्ट्याहत्तर झिरो दोन चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा